आजचा पदार्थ आहे मसालेदार, झणझणीत आणि बनवायला एकदम सोपी अशी अंडा करी. अंडा करी बनवण्यासाठी मी इथे 5 अंडे उकडून घेतले आहेत आणि त्याला अशा उभ्या चिरा देऊन घेतल्या. आता आपण यासाठी लागणारा मसाला बनवू. मसाल्यांमध्ये 2 मोठे चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरं, 3 चमचे सुकं खोबरं, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. आता यामधील जिरं, तीळ आणि सुकं खोबरं मी 1 ते 2 मिनिटांसाठी मंद गॅसवर भाजून घेतलं आहे. त्यामुळे हा मसाला एकदम बारीक वाटला जातो आणि करीची चवही वाढते. आता या मसाल्यांमध्ये थोडंसं पाणी घालून याची एकदम मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवून घेतली. आता अंडा करी बनवण्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातला. आता हा कांदा मध्यम गॅसवर चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला मऊ झाल्यावर त्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद आणि मोठे 3 चमचे कांदा लसूण मसाला घातला. आता एकदम मंद गॅसवर 1 मिनिटासाठी हा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा. हा कांदा लसूण मसाला तेलामध्ये चांगला परतला तरच करीला छान रंग येतो. आता यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलं आहे ते वाटण घालायचं. आता हे वाटण मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतायचे. मसाला तेलामध्ये परतताना अजिबात घाई करायची नाही. जेवढा छान मसाला तुम्ही तेलामध्ये परतून घ्याल तेवढी अंडा करीची चव वाढणार आहे. आता 4 मिनिटांनंतर बघा मसाला अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. त्याला कडेनं अगदी छान तेल सुटलं आहे. आता या मसाल्यामध्ये उकडून घेतलेली अंडी घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता ही अंडी मसाल्यामध्ये 2 मिनिटांसाठी छान परतून घ्यायची. अंडी अशी मसाल्यामध्ये परतल्यामुळे अंड्यांना मसाला अगदी व्यवस्थित लागतो आणि अंड्यांवर मसाल्याचं असं कोटिंग चढतं. आता अंडी मसाल्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिसळून झाली आहेत. आता यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही. कढईवर झाकण ठेवायचं आणि मसाल्यामध्ये एखाद्या मिनिटासाठी अंडी वाफवून घ्यायची. आता झाकण काढून घ्यायचं आणि अंडी तळापासून एकदा हलवून घ्यायची.
आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं. पाणी गरमच घालायचं आहे. आता तुम्हाला करी कितपत पातळ हवी आहे त्या अंदाजाने पाणी घाला. आता पुन्हा एकदा अंडी तळापासून हलवून घ्यायची, म्हणजे पाण्यामध्ये मसाला अगदी व्यवस्थित मिसळेल. तुम्ही बघू शकताय करीला किती छान रंग आला आहे. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता कढईवर झाकण ठेवायचं आणि 4 ते 5 मिनिटांसाठी मंद गॅसवर ही अंडा करी शिजवून घ्यायची आहे. आता 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण काढून पहा, करी आपली खूप छान तयार झाली आहे. आपण ग्रेव्ही दाटसर होण्यासाठी पांढरे तीळ वापरलेले आहेत, त्यामुळे आत्ता जरी तुम्हाला ही करी थोडीशी पातळ वाटत असली तर ती थंड झाल्यानंतर ती अजून थोडी घट्ट होणार आहे. आता ही अंडा करी पूर्णपणे थंड झालेली नाही, ही थोडीशी अजून गरम आहे. आता ह्याची ग्रेव्ही पहा, पहिल्यापेक्षा घट्ट झाली आहे. थंडीच्या दिवसामध्ये अशी झणझणीत अंडा करी आणि गरमागरम भाकरी खाण्याची मजा काही औरच आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी झणझणीत मसालेदार अंडा करी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.